त्यासाठी दोन मोठे बारीक चिरलेले कांदे, एक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दोन टोमॅटो लागणार आहेत. ही भुर्जी मी राईच्या तेलात, मोहरीच्या तेलात करणार आहे. त्याचा स्मोक आलेला आहे आणि अजिबात वेगळ्या चवीचं लागत नाही, पौष्टिक असं ही भुर्जी बनेल या तेलामध्ये. आता स्मोक आलेला आहे आणि वेगळं असं विचित्र तेल, तेलाचा वास वगैरे येत नाही जेवणाला, एकदम चवदार लागतं. आता कांदा घालून घेते, हिरव्या मिरच्या, कांदा थोडासा लालसर करून घेते, मीठ घालते चवीनुसार, म्हणजे कांदाही छान परतला जाईल. थोडासा फास्ट गॅसवरती कांदा परतून घेते. आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट छान परतून घेते, म्हणजे त्याचा कच्चटपणा असतो तो निघून जातो. आलेले होते ते घालते आणि हे आता छान विरघळायला हवेत, म्हणजे शिजायला हवे टोमॅटो छान सॉफ्ट असे. लवकर शिजण्यासाठी झाकण ठेवते पाच एक मिनिटासाठी. या मसाल्यांमध्ये तीन चमचे लाल तिखट, हळद एक चमचा, पाव चमचा गरम मसाला पावडर, हे काळं मीठ आहे आणि ही आमचूर पावडर आहे अर्धा चमचा. आता ह्यात थोडंसं मी पाणी मिक्स करून पेस्ट बनवणार आहे, म्हणजे तेलात जळू नये म्हणून. हे सगळं मी मिक्स करून घेते. झालेलं आहे, कांदा छान परतून झालेला आहे, टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेले आहे थोडेसे. तर हा जो मसाल्याची पेस्ट केलेली होती पाणी घालून ती घालत आहे. थोडीशी कोथिंबीर पुन्हा आता ढवळून घेते. पालेभाज्या किंवा ही अशी भुर्जी, कालच मी टोमॅटोची भाजी बनवलेली त्यात आणि अगदी अप्रतिम लागली, अजिबात त्याचा उग्र वास वगैरे तेलाचा येत नाही. इथे चार अंड्यांची मी भुर्जी बनवणार आहे. आता हे चार अंडे एका भांड्यात फेटून घेते, म्हणजे भुर्जी छान होते. डायरेक्ट पॅनमध्ये घालत नाही मी. असं छान दोन तीन मिनटं फेटून घेतलं, आता घालून घेते. आणि आता मी झाकून शिजवणार नाहीये, अशीच परतवणार आहे. तर गॅस थोडासा मीडियम ठेवून ढवळून घेते.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच ढवळायचं, म्हणजे ते शिजत आलं काय त्याचे गट्टे हे भुर्जीचे मोडतात आणि छान एकजीव होतात. स्मॅशरच्या साहाय्याने छान एकजीव करून घेते आणि छान एकदम मोकळी मोकळी झाली भुर्जी, बघू शकता. सेम जशी ढाब्यावर मिळते किंवा गाडीवर मिळते अंडा भुर्जीच्या तशी झालेली आहे. वरतून कोथिंबीर भरपूर अशी त्यासाठी तयार आहे अंड्याची मस्त अशी चमचमीत भुर्जी. आता ही भुर्जी सर्व करून दाखवत आहे. टोमॅटोचा वापर जास्त केला तर छान ओलसर अशी भुर्जी बनते. खाताना अशी सुखी वाटत नाही, कारण त्याची थोडीशी ग्रेव्हीसारखं होतं विरघळल्यामुळे टोमॅटो. गरमागरम भुर्जीसोबत गरमागरम चपाती आम्ही एन्जॉय करत आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. लहान मुलांना डब्यात अशी बनवून दिली तर चपातीत गुंडाळून किंवा ब्रेडमध्ये नरम पाव असतात त्याच्यामध्ये जर फिल करून दिलं डब्यात तर ते आनंदाने खातील. माझा लहान गौरांग आता रिव्ह्यू देत आहे खाऊन.
मस्त एकदम.